राजकारणी मंडळींना भावना नसतात, ते भावना शून्य असतात, परंतु कार्यकर्ते भावनेने जोडलेले असतात. जे आम्हाला त्यावेळेस वाटलं की ही सगळी मोठी मंडळी साहेब पवार साहेबांना सोडून गेलीत आणि साहेब आपले एकटे पडले, तर महाराष्ट्राच्या राजकीय संघर्षामध्ये या राजकीय पटलावर पवार साहेबांची इतकी मोठी ताकद आहे, नुसतं महाराष्ट्रात नाही तर देशात पण इंडिया आघाडी करण्यामध्ये पवार साहेबांचा फार मोठा हात आहे. महाराष्ट्रात पण महाविकास आघाडी ही कोणी केली हे सगळ्यांना आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. उद्धव साहेबांचं, बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण करणारे आदरणीय पवार साहेब आहेत. अशा माणसाला जर ही मंडळी एकटी पाडत असेल तर कार्यकर्ता म्हणून आम्ही नाही ना साहेब एकटे पाडू शकत. आज पवार साहेबांनी महाराष्ट्रासाठी नाही, आपल्या जुन्नर तालुक्याचं जरी आपण छोटे म्हणजे तालुक्याचे जरी बाब पाहिली, अनेक जण म्हणतात की आम्ही विकासासाठी गेलो, याच्यासाठी गेलो, परंतु आदरणीय पवार साहेबांनी जुन्नर तालुक्याचा जो कायापालट केला, इथल्या प्रत्येक धरणाला त्या ठिकाणी पवार साहेबांची मंजूर आहे. म्हणजे त्या दिवशी बोलता बोलता पवार साहेबांसमोर आमचे एक जण पदाधिकारी असे म्हणले की साहेब, आमदार साहेब तिकडं चिलेवाडीच्या धरणाच्या पाईपलाईनसाठी गेलं. तर साहेब म्हणले, अरे प्रत्येक धरणाच्या मंजुरीवर माझी सही आहे, म्हणजे हे काहीतरी कारण होऊ शकत नाही, असं पण पवार साहेबांनी त्यातून सुचवलं. मग पवार साहेबांमुळे जर ह्या तालुक्याचा एवढा मोठा कायापालट झाला असेल तर हे आम्ही कार्यकर्ता म्हणून विसरू शकत नाही. नामदार वल्लभ शेठ बेनके साहेब जर निश्चितपणे हयात असते किंवा ते त्या ठिकाणी त्यांनी पण हाच निर्णय घेतला असं प्रत्येकाचं म्हणणं आहे, जनतेचं पण म्हणणं आहे, सर्वसामान्य कार्यकर्त्याचं पण म्हणणं आहे, तेच आमचं साहेब म्हणणं होतं. परंतु आता बरंचसं राजकारण झालं, लोकसभेची निवडणूक झाली, बरंचसं पुलाखालून पाणी गेलं, त्याच्यामुळे आता ह्या याच्यावर विषयावर भाष्य करणं खरं तर आता वावगं नाही.
50,000च्या फरकाने अमोल कोल्हेंना इकडं लीड मिळालेली आहे. आता अतुल बेनके किती मतांनी पडतील?
खरं तर मी तुम्हाला साहेब प्रामाणिकपणे सांगतो, तुतारी समोर जर घड्याळ आलं ना घड्याळ, लोक स्वाभिमानाने तुतारी दाबतील. तुतारीचा कोण उमेदवार आहे, कोण आहे हे पाहण्यापेक्षा आज महाविकास आघाडी साहेब तुम्हाला त्याचं कारण पण सांगतो, महाविकास आघाडीला लोक का मतदान करतील तर आज उद्धव साहेबांकडून जे आदरणीय बाळासाहेब ठाकरेंचे चिरंजीव जे स्वाभिमानाने खरं तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले आणि लोकांना ते आवडलं होतं, आणि त्यांना ज्यावेळेस मुख्यमंत्री पदावरून ज्यावेळेस दूर केलं, ही आपण सगळ्यांनी पाहिलं की कशी फोडाफोडी झाली, काय झाली, आणि ज्यांनी कोणी फोडाफोडी केली आज लोक निश्चितपणे त्यांच्या विरोधात मतदान करतील. ही नक्की परिस्थिती येणार आहे. तुतारी समोर घड्याळ येऊ द्या, घड्याळ मला नाही वाटत 25 ते 30 हजाराच्या पुढं जाऊ पण शकतं एवढं, कारण लोकांमध्ये असं जनमानसात निश्चितपणे घड्याळाची म्हणजे अजितदादांच्या पक्षाची खरं तरी वाताहत झाली, कारण वैचारिक पण कुठली भूमिका नाही, अजितदादांची कुठली वैचारिक पण भूमिका नाही. आणि नेमकं तुम्ही पक्ष घेऊन कुठल्या दिशेने चाललेत, नेमकं हिंदुत्व घेऊन चाललेत का पुरोगामी विचार घेऊन चाललेत, याच्यात पण निश्चितपणे त्यांनाच संभ्रम आहे. तर लोकांना पण निश्चितपणे तो संभ्रम आहे. ते विकासाचं नाव सांगतात ते, परंतु सगळ्या जनतेला माहिती आहे नेमकी मंडळी मोठी मंडळी कशासाठी गेलीत. त्याच्यामुळे माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी जास्त सांगणं हे चुकीचं आहे.
की शरद सोनवणे यांच्या 5 वर्षातला विकास आणि अतुल बेनके यांच्यातला 5 वर्षातला विकास, कोणतं काम, कोणाचं काम उजवं वाटतं?
नाही, खरं तर ते दोन्ही लोकप्रतिनिधी आहे, दोघांनी पण तालुक्यासाठी कामच केलं आहे. आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी काही जास्त बोलण्यापेक्षा शरददादांचं काम निश्चितपणे जर पाहिलं तर त्यावेळेस जे तालुक्यात जे रस्ते तयार झाले ते कुठेतरी त्यांना त्या गोष्टीसाठी त्यांचं त्या ठिकाणी कौतुक केलंच पाहिजे. म्हणजे तालुक्यासाठी जे डांबरीकरण झालं, मोठमोठे गावांना जोडणारे जे रस्ते झाले, निश्चितपणे त्याचं कौतुक केलं पाहिजे. अष्टविनायकचे काही रस्ते झाले. आणि आमदार साहेबांच्या काळात पण जरी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र म्हणून काम करत होतो, त्यावेळेस कोरोनासारखं मोठं संकट तालुक्यावर होतं. त्यावेळेस आपण पाहिलं आहे की देवस्थानची काही लेण्याद्री असेल, ओझर असेल किंवा प्रत्येक ठिकाणी कोविड सेंटर असेल, त्यांनी जे उभारले किंवा कोरोना काळात जे काम केले ते पण लोकप्रतिनिधी यश म्हणायलाच लागेल खासदार साहेबांचं आणि आमदार साहेबांचं. लोकप्रतिनिधी उद्याचा आमदार कोणी होऊ द्या, परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपल्याला आमदार का व्हायचं आहे हे त्या पदाला त्या ठिकाणी जाणीव राहिली पाहिजे. कारण जुन्नर तालुक्यात इतके प्रश्न प्रलंबित आहेत की इथे एक पण अद्ययावत साहेब हॉस्पिटल नाही. आज जर कुठलं काय इमर्जन्सी आली तर आम्हाला पुण्याला पळापळ करायला लागते. आज पण म्हणजे त्या गोष्टीची लोक वाट पाहून आहेत. बिबट्यांचा प्रश्न इतका प्रलंबित आहे. आम्हाला असं कुठंतरी वाटतं की गुजरातमध्ये झू पार्क प्रत्येक ठिकाणी तयार झालेत, म्हणजे रिलायन्स इंडस्ट्रीजने प्रायव्हेटमध्ये झू पार्क पण तयार केले ते अनंत अंबानींनी. का नाही जुन्नर तालुक्यात होऊ शकत? ते तर वाघ तिकडे विकत आणून त्या ठिकाणी झू पार्कमध्ये ठेवतात. ते जुन्नर तालुक्यात नॅचरल आहे, इथं झू पार्क होऊ शकतो, इथं लेपर्ड सफारी होऊ शकते, म्हणजे बिबट सफारी. बिबट सफारी मध्यंतरी साहेब आम्ही राजस्थानला एका ठिकाणी पाहायला गेलो होतो, तिथल्या स्थानिकांना इतका मोठा रोजगार मिळाला आहे. तिथल्याच लोकांनी हॉटेल्स टाकले, त्यांच्या घरामध्ये पण राहण्याची सुविधा केली, त्यांच्याच लोकांची जीप सफारी आहे, जीप सफारीचं भाडं 3 ते 4 हजार रुपये ते घेतात, एक राऊंड मारून आणतात. लोकांना त्याच्यात जर बिबट्या दिसला तर वेल अँड गुड. आणि आपल्याकडे तर एवढे मोठे बिबटे आहेत, आम्हाला असं वाटतं की तो स्थानिकांना पण रोजगार मिळेल, आपल्या आदिवासी बांधव तरुणांना पण त्या ठिकाणी रोजगार मिळेल. म्हणून जो उद्याचा आमदार असेल त्यांनी जुन्नर तालुक्यातील तरुणांचा त्या ठिकाणी गांभीर्याने विचार केला पाहिजे. जुन्नर तालुक्यातील अनेक तरुण सुशिक्षित तरुण आहेत, परंतु त्यांना आज रोजगार नाही साहेब. आज GMRDA सारख्या प्रकल्पात जुन्नर तालुक्यातील खोडदगावच्या सारख्या गावची त्या ठिकाणी शेतकऱ्यांची 550 एकर जमीन गेली साहेब, परंतु आज परमनंट जागा तिथं निघाल्यात. मध्यंतरी आम्ही त्यांना निवेदन दिलं साहेबांना की 37 जागा आता ज्या परमनंट निघाल्यात त्या ॲटलिस्ट तरी खोडदगाव असेल किंवा आसपासची जी गाव असेल स्थानिक मुलांना त्या ठिकाणी संधी दिली पाहिजे. ह्या मताचे आम्ही आहोत. GMRT असेल, इथं मध्ये घोडा कंपनी आहे, त्यांनी पण स्थानिक मुलांना संधी दिली पाहिजे. हे खरं तर लोकप्रतिनिधीचा अंकुश पाहिजे याच्यावर आमदार म्हणून त्या व्यक्तीचा अंकुश पाहिजे. हे आम्हाला काही बाकीचं माहीत नाही, तुम्ही इथं आमच्या स्थानिक पोरांना भरा, हे कोण सांगणार? आम्ही छोटे कार्यकर्ते, आम्ही देतोय, निवेदन देतोय, विनवणी करतोय, परंतु शेवटी आमदारांनी सांगणं हा भाग वेगळा असतो. त्यांनी तितका गांभीर्याने विचार केला पाहिजे. जुन्नर तालुक्यात MPSC आणि UPSCसाठी साहेब आज पण मोठी अभ्यासिका नाही, लायब्ररी नाही, हे खरं तर शोकांतिक आहे. आज पोरांना पुण्याला जाऊन अभ्यास करायला लागतो. हे पण तुम्ही लागलं तर म्हणजे हे ज्या काही गोष्टी आहेत, जर तुम्ही विकासासाठी गेलेच आहे ना, मग तर ह्या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे ना. हा जो शाश्वत विकास आहे, जसं पवार साहेबांनी त्या काळात जी धरणं बांधली तो शाश्वत विकास, कारण ती आज धरणं 50-50 वर्षाची, 40-40 वर्षाची, 30-30 वर्षाची, आमदार वल्लभ शेठ बेनके साहेबांचं त्यात फार मोठं योगदान आहे, विसरता येणार नाही. परंतु जे शेठबाबा असेल किंवा हे जो शाश्वत विकास जो म्हणतो, आज कारखाना उभा राहिला, तो एक शाश्वत विकास झाला. म्हणजे सांगायचा मुद्दा काय
अतुल बेनकेंनी काय केला? शाश्वत विकास केला नाही.
की हा उलट केला पाहिजे. माझं म्हणणं हेच आहे की तुम्ही जर विकासासाठी गेलाच असाल तर आजही जुन्नर तालुक्यातले पोरं साहेब अभ्यासासाठी पुण्याला जायला लागतं, हॉस्पिटलसाठी पुण्याला आम्हाला पळायला लागतं. आहे का एखादं अद्ययावत हॉस्पिटल? नाही ना साहेब. आज इथं नारायणगाव ग्रामीण रुग्णालय आहे, ते कसं बसं आम्ही चालवतोय. म्हणजे त्या ठिकाणी आमदार साहेबांनी माझी प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी निवड केली होती, पण त्या ठिकाणी आमचं पण लक्ष असतंय, गावातील किंवा तालुक्यातील अनेक नेते मंडळी पण त्या ठिकाणी लक्ष देतात. परंतु असं हॉस्पिटल जुन्नर तालुक्यात उभं राहिलं पाहिजे, तिथं कोणाला कुठली जरी इमर्जन्सी आली तर माणसाला त्या ठिकाणी जाता आलं पाहिजे, कमी पैशात उपचार घेता आला पाहिजे, असं आम्हाला वाटतं ना साहेब.
आता हा मग तो भ्रमनिरास पाणीदार आमदार आहे मी किंवा मी विकास करतो.
मी तुम्हाला एक सांगू का, मला काय कळत नाही ते पाणीदार नाव किंवा काय, म्हणजे आम्ही असं ना कधी अशी काय म्हणतो आपण, ही जी नावं जी लावलीत ही अशी नावं कधी नावं लावायची वेळ पण आली नव्हती साहेब. पाणीदार म्हणजे मला या शब्दाचा अर्थच नाही कळला. शेवटी पाणीदार ह्या जुन्नर तालुक्यात जे पाणी साचलंय किंवा जे पाणी आलंय याच्या मागं सगळ्यात मोठी भूमिका ती म्हणजे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांची, यशवंतराव चव्हाण साहेबांची, आमदार वल्लभ शेठ बेनके साहेबांची पण आहे, किंवा त्या त्या काळात जे आमदार झाले त्या प्रत्येक धरणांना मंजुरी आदरणीय पवार साहेबांची. आणि फक्त तुम्ही पाण्याचं नियोजन करताय. प्रत्येक लोकप्रतिनिधी ज्यावेळेस जुन्नर तालुक्याचा आमदार होतो तो त्यावेळेस पाण्याचं नियोजन करत असतो, प्रत्येकाची ती जबाबदारी. याचा अर्थ लगेच पाणीदार पाणीदार वेगळं काय केलं, नवीन एखादं धरण उभं राहिले का नवीन एखादा कॅनॉल आलाय, असं काहीच नाही ना कुठं दिसत.
मग हे प्रकार कसे निवडणुकीच्या तोंडावर?
नाही कदाचित हे मी तुम्हाला सांगू का, शेवटी ज्याची त्याची स्ट्रॅटर्जी निवडणूक लढवण्यासाठी. पण मी तुम्हाला खात्रीशीर सांगतो, ज्यावेळेस महाविकास आघाडीचा आमदार होईल ना साहेब, कोणी होते, त्यावेळेस कार्यकर्ते म्हणून आम्ही निश्चितपणे त्या आमदारावर अंकुश ठेवू की जुन्नर तालुक्यात असे जे प्रलंबित प्रश्न आहे, आम्ही मध्यंतरी नारायणगावच्या ग्रामपंचायत निवडणुकीत विठाबाई नाट्यगृहाचा प्रश्न मांडला होता, तो आज पण आमच्या मनात आहे. पण ज्यावेळेस महाविकास आघाडी सरकार येईल ना साहेब, त्यावेळेस विठाबाईंच्या नावाने निश्चितपणे ते नाट्यगृह पण त्या ठिकाणी उभारलं जाईल. मी जे ज्या काही गोष्टी बोललो खरोखर त्या गांभीर्याने लोकप्रतिनिधींनी घेतल्या पाहिजे, कारण आज बिबट्याचा प्रश्न इतका गंभीर असताना जुन्नर तालुक्यात साहेब 4 ते 5 आता ह्या वर्षातच लहान मुलं असेल किंवा व्यक्ती असेल बिबट्याने मारल्याच्या घटना आहे, किती भयंकर या घटना आहेत. मला एक सांगा, जर तुम्ही विकासासाठी त्या जर सत्तेत सामील झालाय तर एक वर्षभरात वन विभागाच्या मंत्र्यांनी एकतरी व्हिजिट केली का हो?
बिबट्यांनी जर जुन्नर तालुक्यात एवढे मोठे हल्ले केलेत, इतकी माणसं मारलेत, वन विभागाचा मंत्री साहेब आलाय? तुम्ही म्हणजे पत्रकार म्हणून मी तुम्हाला पण विचारतो, सगळ्या तालुक्याला माहिती आहे.
नाही आलं.
जर मग तुम्हाला किती अवेअरनेस आहे, तुम्ही नेमकं काय प्रश्न मांडताय, तुम्ही अधिवेशनात काय प्रश्न मांडताय किंवा त्या मंत्र्यांसमोर काय प्रश्न मांडताय. खरं तर मंत्री खेचून आणला पाहिजे इथं. जुन्नर तालुक्यात अशी परिस्थिती साहेब, बिबट्यांचा असा प्रश्न गंभीर आहे. निश्चितपणे वन मंत्र्यांनी त्या ठिकाणी गांभीर्याने ती बाब घेतली पाहिजे, परंतु ते कोणाला तो अवेअरनेसच नाही साहेब, सिरियसनेसच नाही.
अतुल बेनके हे उलट सुलट विधानं सतत करत असतात. कधी शरद पवारांचं गुणगान गायचं, कधी अजित पवारांचं गुणगान गायचं. दोन्ही मी त्यांच्याच कुटुंबातला आहे, मला दोन्ही पाहिजे. अमोल कोल्हेंवर खालच्या शब्दात टीका करायची. आणि मग असंच असताना शरद पवारांनी जरा वेगळ्या शब्दात सुनावलं का कोण अतुल बेनके, कोणता व्यक्ती आहे, कोणाच्या बद्दल मला प्रश्न विचारू नका. हे जे त्यांची एक रिएक्ट झाली शरद पवार, त्याकडे तुम्ही कसं पाहता?
नाही, खरं तर मी मगाशी सांगितलं की आमदार साहेबांनी जे बाईटमध्ये बोलले की भविष्यात अजितदादा आणि पवार साहेब एकत्र येऊ शकतात. खरं तर म्हणजे मी कार्यकर्ता म्हणून सांगतो, मी खरं तर त्या उंचीचा नाही. खरं तर अशी भाषा आपण केलीच नाही पाहिजे ना. शेवटी ते एक पक्षाचे अध्यक्ष आहे, ते पक्षाचे अध्यक्ष ठरवतील, ते अजितदादा ठरवतील, ते पवारसाहेब ठरवतील. म्हणून पवार साहेबांनी तो प्रश्न केला कोण अतुल बेनके, म्हणजे त्यांनी ते रिॲक्ट जे झाले किंवा रिॲक्शन जी दिली की ते ठरवणारे कोण, थोडक्यात साहेबांना असं म्हणायचं होतं. परंतु ते खरं तर ते पण पवार साहेब तेवढ्या उंचीचे, आमदार साहेब पण तेवढ्या उंचीचे, माझ्यासारख्यांनी ते काहीतरी सांगणं हे फार चुकीचं राहील किंवा मी लहान कार्यकर्ता आहे साहेब. परंतु जे काही मध्यंतरीच्या स्थित्यंतर जी घडली, खरं तर खासदार साहेबांवर जी टीका झाली लोकसभेच्या निवडणुकीच्या काळात, त्याला सक्षमपणे उत्तर आम्ही दिलीत. तुम्ही साहेब तुमच्याच आपण मुलाखत घेतली होती, मी त्यावेळेसही सांगितलं होतं की अतुल शेठ बेनके ह्या व्यक्तीवर मी टीका नाही करणार, परंतु आमदार ह्या पदावर मी निश्चितपणे टीका करू शकतो. शेवटी आमदार हे पद जबाबदारीचं आहे. जुन्नर तालुक्यातील प्रत्येक तरुणाला वाटतं ना साहेब की आमचं काम आमदाराकडून झालं पाहिजे. अहो आज लिटिगेशनचे किती प्रॉब्लेम चालू आहे जुन्नर तालुक्यात, कोणी कोणत्या जमिनीवर ताबा घालायला लागले, कोणाचा अंकुश आहे का याच्यावर? आमदाराचा अंकुश पाहिजे ना, आहे का याच्यावर अंकुश कोणाचा? आज लिटिगेशनचे विषय वाढलेत, शेती ताब्यांचे विषय वाढलेत. काय करतो सर्वसामान्य शेतकऱ्यांनी आज काय काय करायचं? पोलीस स्टेशनला खेटे मारतात, त्या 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 ठिकाणी त्यांना दाद दिली जात नाही. महसूल विभागात तर इतकं गच्छाळ काम झाले साहेब, म्हणजे महसूल विभागात पण तितकं गांभीर्याने लक्ष नाही. जे लक्ष दिलं पाहिजे हे काम सगळं त्या आमदार पदाचं असतं. आणि माझं म्हणणं, उद्या होणारा आमदार महाविकास आघाडी जर आमदार झाला तर निश्चितपणे गांभीर्याने त्या ठिकाणी लक्ष दिलं जाईल.
तर आमदार बेनकेंचं 5 वर्षाची कारकीर्द 100 पैकी किती गुण द्याल?
जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र होता, कोरोनाच्या काळात आम्ही जे एकत्र काम केले त्यावेळेस निश्चितपणे 100पैकी 100 गुण असेल. म्हणजे अजितदादांकडे जाऊन विकास कामांच्या नावाखाली ते गेले, परंतु जुन्नर तालुक्यात जो भरीव विकास दिसायला पाहिजे नव्हता तो कुठं साहेब दिसला नाही. त्याच्यामुळं मी मार्क नाही देऊ शकत.
येणार 100 पैकी मार्क किती?
नाही, मी सांगितलं ना,
0 की 50% किंवा 60%? काय वाटतं?
अजितदादांकडे ज्यावेळेस ते गेले तो त्यांचा निर्णय, परंतु त्या तिकडे गेल्यानंतर जो काही विकास दिसायला पाहिजे नव्हता किंवा काहीतरी मी वेगळं केलंय तिथं कुठं काही साहेब दिसलं नाही. मी तेच सांगितलं ना तुम्हाला, त्याच्यावर समजून घ्या ना तुम्ही.
किती? 0.
नक्कीच काहीच नाही त्याचं.
भोपळा. धन्यवाद, तुम्ही एवढं थेटपणे बोललात.
ठीक आहे साहेब, thank you.